श्री स्वामी समर्थ. मंडळी, शुभप्रभात. आज आहे गुरुवार आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस. आजचं बारा राशींसाठीचं राशीभविष्य काय असणार आहे ते आपण बघणार आहोत. सुरुवात करूया मेष राशीपासून. आपल्यावर असणारा मानसिक ताण थोडा कमी होणार आहे. उत्साहानं आणि उमेदीनं कार्यरत राहणार आहात. तुमचे मनोबल वाढवणारी एखादी घटना घडेल. तुमच्या विचारांचा इतरांवर प्रभाव राहील. यानंतरची रास वृषभ. आपले मनोबल आज कमी असणार आहे. आज आपण कोणतंही नवीन जबाबदारी ओढवून घेऊ नये. आपल्यावर कामाचा ताण राहील. काहींना वैचारिक वादविवादाला सामोरं जावं लागेल. पुढची रास मिथुन. आर्थिक लाभ होतील. तुमचे मनोबल वाढेल. प्रियजनांसाठी वेळ देऊ शकणार आहात. तुमच्या विचारांचा इतरांवर प्रभाव राहील. आरोग्यात सुधारणार आहे. स्वास्थ्य आणि समाधान लाभणार आहे. कर्करास. तुमचं मन आनंदी आणि आशावादी राहील. काहींना आपल्या सकारात्मक मानसिकतेचा फायदा होणार आहे. प्रवासात आणि वाहन चालवताना आनंद लाभणार आहे आणि तुमचा आत्मविश्वास आज वाढणार आहे. सिंहरास. जिद्दीनं आणि चिकाटीनं कार्यरत राहणार आहात. मनोबल उत्तम राहील. व्यवसायात नवीन संधी निर्माण होईल. तुमचे कार्यक्षेत्र वाढणार आहे. काहींना आज अनपेक्षित प्रवास करावा लागेल. यानंतरची रास कन्या. कौटुंबिक जीवनात स्वास्थ्य लाभणार आहे. आरोग्य उत्तम राहील. आत्मविश्वास आणि मनोबल वाढवणारी एखादी घटना घडेल. काहींना एखादी गुप्त वार्ता समजेल. तुम्हाला अचानक धनलाभ होणार आहेत. यानंतरची रास तूळ. आरोग्य उत्तम राहील. वैवाहिक सौख्य लाभेल. आजची आपली सर्व कामं विनासायास पूर्ण होणार आहेत. आज आपल्याला अनेक बाबतीत अनुकूलता लाभणार आहे. तुमचं मनोबल आज वाढणार आहे. वृश्चिक राशी. आपल्या आरोग्याची आपण काळजी घ्यावी. प्रवास शक्यतो टाळावेत. आज आपण कोणत्याही नवीन कामाची जबाबदारी घेण्याचं टाळावं. काहींचा मनोरंजनाकडं कल राहील. धनुरास. आर्थिक लाभ होणार. प्रवास सुखकर होतील. तुमच्या विचारांचा इतरांवर प्रभाव राहील. काहींना जुने मित्रमैत्रिणी अनपेक्षितपणे भेटतील. आनंदी आणि आशावादी राहणार आहात. मकर रास. दैनंदिन कामात सुयश लाभेल. नोकरी आणि व्यवसायात उत्तम स्थिती राहील. खर्चाचे प्रमाण कमी राहील. आरोग्याकडे लक्ष देणार आहात. तुमचे मनोबल आणि आत्मविश्वास वाढणार आहे. कुंभरास. तुमचे कार्यक्षेत्र वाढणार आहे. आर्थिक कामांसाठी आज आपल्याला अनुकूलता लाभणार आहे. काहींना आज अनपेक्षित प्रवास करावा लागण्याची शक्यता आहे. जिद्दीनं कार्यरत राहाल.
मीन रास, मानसिक अस्वस्थता असणार आहे. काहींना एखाद्या मनस्तापदायक घटनेला सामोरं जावं लागणार आहे. प्रवास शक्यतो टाळावेत. मनोबल कमी असल्यानं आज आपल्याला निरुत्साही वाटणार आहे. तर हे होतं आजचं बारा राशींचं राशी भविष्य. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जाओ. श्री स्वामी समर्थ.